हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आपल्याकडे कोण आलंय. मामा इतकं का टेन्शन मध्ये गेला?
कोण आलंय लगेच मगाशी धरणं तर आता तुमच्या पैसे 4 वाजल्यापासून येऊन बसलोय. कोण आलंय, कोण आलंय, मला तर
चार मामा बळ
चार नाही,
कान माझं ऐकून ऐकून दुखायला लागलं.
चार म्हणत्यात.
इतकं नाही.
हा,
15 मिनिटं पण नाही झालं, चहा पाणीच केलंय फक्त येऊन.
15 मिनिटं पण नाही.
माझ्या एकट्यालाच खोटं ठरवते ती. सगळी म्हणते ती आताच आला, आताच आलाय, पण मला माहिती आहे किती वाजता आलोय.
आताच आलाय तुम्ही.
आणि जिंतीत आलोय मी 4 वाजता.
जिंतीत आलाय, मग घरी आलतेच का?
<laughs> जिंतीत काय केलं?
असं म्हण की मग.
बरं, असू द्या. तर बघा, मी इतकं दिवस झालं, 10-12 दिवस झालं मी जिंतीत आहे. तर 10-12, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नीट आठवून बोलायचं, आठवून आठवून आठवून. हा, काय?
10-12 दिवस झालं मी जिंतीत आहे.
हम्म.
मामा आलेत मला भेटायला आताशी.
होय.
<laughs> असू द्या.
<laughs>
मामाने बघा मला किती खावा आणलाय. मामा आला ना, प्रत्येक वेळेस आणतात बघा खायला. इकडं काय तरी
बचत गट प्रत्येक वेळेस बचत
कुरकुर असतात.
प्रत्येक वेळेस बचत गटात आग्रह.
गट असतो, आता फुल गट आणलाय.
बचत गट मित्रांनो, कशासाठी बचत गट? बचत गट कोणाला म्हणते ती?
हा.
लहान लेकरांचा.
किरकोळ कारकोळ खायला नेणार बचत गट.
कुरकुर, लॉलीपॉप,
हा.
आपल्याला सफरचंद जमत नाही तर सफरचंद मला सांगा किलो द्या चार, खायचं
चॉकलेटी.
त्याच्यात
कोणी किती किती.
बचत गट 10
बरोबर झालं.
आपला
रुपयाचं घेतलं की सगळी
असं पाहिजे.
खिसा गरम असेल तर माणसाने पुढं
खुश. हा.
हा
पाऊल टाकावा, नाहीतर
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आपलं बचत गटात भागावा, नाहीतर नेऊच नाही.
हा.
मला एवढं कळत.
बरोबर आहे. पण बचत गट भारी, सगळी आवडीने खायची.
हा हा,
मग ते
हा, हे
अरे पण
किती मामाचं असं
खायला कमी पण ते खायला भारी वाटायचं.
अरे 10-12 लेकरं, 10-12 माणसं म्हणलं त्याला काय द्यावा आणि काय
<laughs>
सगळ्याला लय
न्यावं सांगा बरं.
हॉटेल बरं मोठे बी
आणायला आहे ना.
हा, एक दोन तीन केळं डझन आणली तर एकच माणूस अर्धा डझन केळं खातंय.
खात्यात.
न्यावं तरी कसं त्या माणसाला खायला परत सांग.
कोण खाता अर्धा डझन?
हम्म,
कोण?
सांगायचा उद्देश.
सांगायचं सांगतो काय, खाणारे खात नाहीत का काय?
हा हा हा.
खात्यात.
खाणारे खात्यात की.
हा, मीच खातो, तुला सांगतो एक केळ.
<laughs>
मी दिवसात दोन खाते.
केळ केळच आवडत नाहीत आपल्याला.
मी खाते.
अरे बुधवारी आणलेली आणि नंतर ह्यांच्या मित्रांनी दिलेली 2-3 फण्या तशाच येत.
लय आहेत घरात.
तर त्या दिवशी ह्यांच्या पशी दिली तिकडं आकाला जाताना, ही दवाखान्यात गेलते ना त्या दिवशी.
हम्म. हम्म.
बोला चला.
आलं आलं मामा मस्तपैकी चहा पाणी केलं आणि मामाने बघा मला किंडर जॉय आणलेलं खायला.
कुठे का चिया आता दुसरा टाइम झाला, चिया वाळून गेला कप.
वाळून गेला, तुम्ही पेलात ना त्यात.
दे इकडे कप.
राहून दे आता, इथंच राहून दे, मला दावा होतो.
ठेवायचं का नवीन?
कुणाला धावायचं आहे?
असं लावलं की एकदा.
कुणाला धावायचं आहे?
दाजी नको सांगाय च्या केलता का म्हणलं
दमाने आणलं, दमाने आणलं, दमाने आणलं.
हा हा, त्याने हा केला केलता हा.
दाजीने, मग हे काय दाजी केलता च्या?
हा.
केलता केलता.
केलत. हा
दाजीने सांगितलं पाहिजे
बर.
हा हा.
ना बहिणीने माझ्या केलता.
हा बर.
मग
तर उद्या आहे बघा संक्रांत. आज होती भोगी. तर खेंगाड भाकरी केल्या मस्त पैकी.
सांगत भाकरी खाऊन जायचं.
जेवायचं नाही काय विषय.
इतका हळू नाही का?
पण टमाई डेरी माझी सध्या.
त्यामुळे बर. मामा बारामतीला होता बघा, तिथनं आता इथं आल्या तर इथनं मामा जायचं आता पोपळजला.
उशीर केला, लवकर यायचं ना का घे जा.
4 वाजता आलो का?
<laughs> बरं हा, अगं लय लवकर आलात मामा, तुलाच माहित नाही.
लोक उशीरच केला म्हणताय तुम्ही. हा?
होय.
मग काय.
असं मी मेहंदी काढण्यात व्यस्त होते ना, त्याच्यावर माहिती नाही.
हा बघा आम्ही मेहंदी काढली. उद्या संक्रांत आहे ना, त्यामुळं.
हम्म. हम्म.
मामाने बघा मला काय काय खायला आणलंय. इकडं म्हैसूर पाक आहे, इकडं गुलाबजाम.
मी म्हणलं शिटी गेलीच आहे काय की.
हा?
हा काय?
काय काय?
मला वाटलं शिटीच नाही येत.
होय का?
स्वीटी गेलीच आहे त्यांना.
शिटी म्हणजे मला खायला आणलं, मी म्हणलं गेली.
आ!
अरे उद्या संक्रांत आहे की, तिची
नाही,
नाही, तुम्हाला
पहिली
मुदाम म्हणलं,
माहिती होतं मी इथं आहे.
संक्रांत आहे.
मुदाम म्हणलं. मी तर हेच आणणार होतं आपलं 10-12 समोस.
हा.
10-12 समोसा.
हो खायला आता म्हणजे, पण परत विचार केला, म्हणलं ताईने खेंगाटी केला असेल, समोस काय कोण खायचं नाही, जाऊ द्या म्हणलं, त्यामुळे कॅन्सल केलं.
हा. हम्म.
कॅन्सल केलं. मग गुलाबजाम आणले.
जावाय बापू यायच्या, तू कुठे आल्या जावाय बापू?
स्टिंग स्टिंग पेलो एक मी तिथं.
होय.
होय.
परत म्हणलं शिटील न्यावं शिटील न्यावं, पण म्हणलं नगं बाबा, म्हणलं ताई खवळण म्हणलं, कॅन्सल
<laughs> नाही
<laughs> तिला
केलं.
अहो, पिऊन देत मला, पिऊन देत नाही.
स्टिंग नाही पि आर पोटात दुखतं तिच्या, त्याच्यामुळे बाहेरचं नाही काय.
मग कॅन्सल केली. मग ते मी प्यायला लागलो तर ते बाबा म्हणलं एवढं गार लागतंय, म्हणलं चहा आहे का तुमच्या?
हा.
चहा नाही. म्हणलं स्टिंग
<laughs> गार
स्टिंगच केलं नाही.
मग काय.
लागू नाही तर काय होय.
स्टिंग पित असताना दाजीची मला आठवण आली, तिथं सगळं चाकणात दिसायला लागलं.
हा, का?
म्हणलं दाजी आहेत नाही ते तर कसं काय करायचं, सगळं दिसतंय पण दाजी दिसेना.
सगळं आहे, सगळं आहे, पण दाजी नाही ते.
का दाजींना काय पाजायची काही?
काय
स्टिंग हे दाजी पेत नाही ते स्प्राईट हे.
हा? स्टिंग बरोबर काय मग चकना लागतं काय? होय.
आम्ही बी आधी पाहिजे होतो स्टिंग, स्टिंग बरोबर कुरकुरा खायचो.
आ? होय.
होय,
हा मग शाळेत.
आता तर
स्टिंगच पिया, स्टिंगच पिया, नाही तर हळूहळू दुसऱ्या घ्यायच्या.
नाही, शाळेत आम्ही जायचो ना, मग एखाद्या दिवशी तसले असायचे ना, एखादा शनिवार
हं.
हम्म.
किंवा असं
पोरी ते काय
हा, नाही जायची शाळेत ते.
खात्यात की माणसं स्टिंग संग शेंगदाणं कुठं काय
कुरकुरे खायचो आम्ही.
टाइमपास.
हे आपलं टाइमपास.
तिथं कॉलेजमध्ये हॉटेल जवळ जवळपास जवळच आहे ना.
जणू का त्यांना वाटतं दारूच पितोय.
जवळच होतं ना. <laughs> दारू बरच असतो होय चकना तवा.
नाही नाही, जवळ पोरी पोरी आपले जातात.
हा
दारू बरच असतो होय तवा.
हो, नाही खाते ते खाणार त्याचं काय असतं.
कशा बरोबर असतो? स्टिंग, स्प्राईट.
बरं ताई
बया काय ठाई बसली ना माझी.
जाऊन दे आता, लय उशीर झालाय.
लय उशीर झालाय. किती वाजल्या?
किती उशीर झालाय?
7:30 वाजल्या की.
7
वाजल्या?
नाही, 7:15.
7:18.
7:18. तर
मग काय म्हणता?
काय म्हणता दाजी?
काय नाही, निवांत आहे बघा.
दाजीला फोन दे.
दाजीला फोन.
दाजी करतो.
स्टिंगच पिलाय ना?
अहो पण आज, अहो
स्टिंगच पिऊन आलाय ना?
अहो पण आज काय आहे?
स्टिंग शिवाय आपल्याला दुसरं ताई काय जुळतच नाही.
माहिती आहे की मला.
कसं काय
दाजी घेतो का आपण दुसरं काय?
<laughs> अजिबात नाही.
आज असते, आज भोगी म्हणले असते.
आपण दुसरं काय, दुसरं काय आपण घेतो का?
दुधवडीला असते.
होय, दूधवडीला.
हा, दुलवडीला फकस्त.
नाही, मी तुला नाही बघितलं कधीच.
कधीच
कधीच नाही बघितलं.
आता बघ की.
आणि कधीच तुला दिसणार नाही.
नाही, कधीच नाही.
मामाला नाही बघितलं तू?
हा, अगं म्हणजे असं दारू ही पिताना किंवा पिलेला आणि हे ना असलं कधी ऐकलं पण नाही आणि बघितलं पण नाही.
मामाला नाही बघितलं?
मला किंमत आहे का तुमच्या पैसे दारू पिऊन यायला?
अरे पण घरी पण नाही आणि कुठंच नाही.
ऍक्टिंग ऍक्टिंग लय भारी करते.
नाही नाही, बळच म्हण नको बाबा, मला
हा, ऍक्टिंग करतो माहिती आहे, पण असं नाही.
बघितलं नाही होय खरंच दुधवडीचं करतो
माणसं म्हणते पेतोय काय की खरं.
नाही, मी तर नाही कधीच नाही ऐकलं. तू ऐकलं आहे जन्मल्यापासून? कोणत्याच मामाचं नाही ऐकलं.
आपल्या जमतच नाही ते.
आपल्या घरातच कोणी करत नाही, मामाच काय करत.
कोणचाच मामा नाही तर. हा, पापा का कधी मध्ये पिते ती, बापा आणतो ना मिलिटरीतली.
खायचं प्यायचं अजून एक 1.5 इंच डेरे वाढले तरी चालेल, पण
हा,
चालेल.
खायचं प्यायचं दिलं पडायचं नाही, दारूच्या वाटत जायचं नाही मित्रांनो.
एकदा होय.
परपंचाला गोडा लागून घ्यायचा नाही दारू पिऊन.
हा, लेकरं बाळ.
हा.
हा, लेकरं बाळ उपाशी रस्त्यावर येते आणि दारू प्यायल्यावर, त्याच्यामुळं दारू प्यायची नाही. दाजी बरोबर आहे का नाही?
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
हा, तुम्ही सध्या घ्यायची नाही का हो परत?
नाही, कधीतरी घ्यायची असते.
हा, परत म्हणला का केशव थोडे अर्धे आण, तसलं जमणार नाही.
हे बघितलं का? केशर आधी बनायचं बरं का,
तसलं
काय गं बाई.
पण नाही आता एवढंच नाहीच केलं कधीतरी. नाही पण आधी म्हणायचं ना केशर आहे की नाही कधीतरी.
का तरी असते, त्याचं काय तेव्हा. नाही दाजी आमचं पण तुम्हाला सांगतो कसलं कोणच नाही.
बाप्पा आणतो की मिलिटरीतला खांबा, महिनाभर चलतो तीच
हम्म. ते आता यायचं होतं, यायचं.
थोडा चुटका असतो.
मित्रांबरोबर, ती पण एकटं नाही.
बताय आता काय करतो माहितीये का मी?
आव. हम्म.
सरळ 120च्या स्पीडने निघतो.
जेवण करायचंय तायशा.
ताई जेवाय नको काय ताई?
चल तुझ्या व्हिडिओला आता एंड कर इथंच. मी मामाला जेवायला वाढते दोन घास.
ताई ताई जेवाय खरंच नको,
चालतं.
बरं ती सोडती खाईन मग घासभर.
भूकच नाही मग नका मला काहीच नको, नको नको काहीच नको मला.
ते खाता का? कांदा टमाटे टाकून आणते.
दाजी जातो 8 वाजले तर.
हम्म.
चला आता बघू मामाचं काय नियोजन आहे. व्हिडिओला करतो इथं जाईल.
कोणाचं
बाय.
बाय बाय. संध्याकाळचे आता 7:30 वाजून गेलेत आणि
मग दे मामाला हे तू खा.
मामा कांदा
सगळा अंधार झालेला आहे.
मामाला दे.
टमाटर, कांदा टमाटर टाकते.
कांदा आणि टमाटा नको आणि काय नको मामाला
नका बाबा, काय सकट नको.
खा की आता मामाला दे की, मामा तू खा ना आता.
आता.
इतकी वेळ करते तर
हा हा, खा ना आता.
बॅटरी बंद केली
केलं बाय बंद.
मी म्हणलं झालाच आहे तर आता बाय बाय केलं की.
का? आ? नाही, व्हिडिओ झालाय की, पण तुझं काय प्लॅन आहे ती बघतोय.
कोणाचं? माझं वय?
हा
माझं काय सगळं नाही ताई, मी आता निघतो म्हणलं खरंच.
दे मामाला ह्यातलं थोडं थोडं तू बी खा.
हा, बघू मी आता मोबाईल खाली ठेवते. ताय चला, बाय बाय, गुड नाईट.
8 वाजले, 9 वाजता वाजता घरी जायला.